नमस्कार मंडळी, Shubhangi's Skills Recipes तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी लहानांपासून तर मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी पावभाजीची रेसिपी करणार आहे. काही छोट्या मोठ्या टिप्स सहित पावभाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर माझ्या मुलींना पावभाजीची रेसिपी खूप आवडते. दर 10 ते 12 दिवसामधून एकदा तरी मला ही बनवावी लागते. दरवेळेस मी पाव देत नाही, त्याबरोबर ही भाजी बनवते आणि मस्त असे बटर लावून पराठे करत असते. आज पाव आणले आहेत आणि पावभाजीचा बेत आहे. चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. तर मी नेहमी फ्लावर जे आहे उकळवूनच घेते. फ्लावर स्वच्छ करून धुवून पाण्यामध्ये मीठ घालून उकळून घ्यायचं. त्याचबरोबर बटाटे आणि टमाटोचं प्रमाण सारखं घ्यायचं. पावभाजीमध्ये टमॅटो थोडे जास्त घालायचे, त्यामुळे रंगही छान येतो आणि छान आंबूसपणा येतो पावभाजीला. तर अगदी झटकीपट पावभाजी होण्यासाठी बटाट्याची आणि भोपळ्याची साल काढून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर फ्लावर उकळून घेतलाय आणि बाकीचं सगळं साहित्य कट करून कुकरमध्ये घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे, 1 टेबलस्पून तेल, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तेल आणि मीठ घातल्याने भाज्या नरम शिजतात. त्याचबरोबर फ्रोझन मटार होता माझ्याकडे, तो घातला आहे अर्धी वाटी. एकदा हे सगळं मिक्स करायचं आहे, कुकरचं झाकण लावायचं आहे. मोठ्या आचेवर 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्यात. मस्त सगळ्या भाज्या शिजल्या जातात. भाज्या शिजतायत तोपर्यंत इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे मस्त काश्मीरी किंवा बेडगी मिरची असेल ना, तर त्या मिरच्यांना गरम पाण्यात भिजू घालून त्या तुम्ही वापरू शकता, जेणेकरून मग पावभाजीला खूप छान रंग येतो. माझ्याकडे नव्हत्या, त्यामुळे मला वापरता आल्या नाहीत. तर आता आलं लसूणची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि इथे माझ्याकडे जे ॲटमबर्गचं मिक्सर आहे ना, त्यामध्ये छान असं चॉपर मिळतं आणि त्याचाच वापर करून मी कांदा देखील बारीक इथे चॉप करून घेत आहे. तर चॉपरमध्ये सुरुवातीला मोठमोठ्या तुकड्यांमध्ये कांदा कट करून घालायचा आहे. जेवढा बसेल तेवढाच घालायचा आहे. आणि छान याला लॉक सिस्टीम असते बघा या भांड्याला, आणि मस्त कोर्स मोडवर हे लावायचं आहे. आणि मस्त जेवढं तुम्हाला जसं बारीक पाहिजे ना कांदा चॉप झालेला तसा हा करून देतो आणि अगदी झटकीपट हे काम होतं. आधीचा कांदा चॉप झाल्यावर परत थोडा कांदा घालायचा, तो चॉप झाल्यावर परत घालायचा. अशा पद्धतीने 3 कांदे जे आहेत मस्त बारीक चॉप करून घेतलेले आहेत पावभाजीसाठी मी, बघू शकता अशा पद्धतीने. अगदी 2 मिनिटांमध्ये हे काम झालेलं आहे. आता हा कांदा बाजूला काढून घेते आणि पावभाजीसाठी आपण ना सर्व करताना कांदा कोथिंबीर असं एकत्र कट करून सर्व करतो ना, ते देखील या चॉपरमध्येच करून घेत आहे. कांदा कट करून घातलाय, थोडीशी कोथिंबीर आणि लिंबाचा रस आणि मस्त हे चॉप करून घ्यायचंय चॉपरच्या साहाय्याने, मिक्सरच्या साहाय्याने. अगदी मिनिटात हे काम झालेलं आहे. तुम्ही जर मिक्सरच्या शोधात असाल ना, तर ॲटमबर्ग हे जे मिक्सर आहे ना, अगदी परफेक्ट आहे तुमच्यासाठी. अगदी चॉपरपासून मसाला दळण्यापासून तर
धान्याचं देखील बारीक पीठ तयार होतं.
अशा पद्धतीचं मिक्सर ग्राइंडर आहे, नक्की व्हिजिट करून बघू शकता ॲमेझॉनवर वगैरे. सो इथे आपल्या भाज्या मस्त शिजल्यात, मॅशरने त्या मॅश करून घ्यायच्यात आणि कुकरमधून मॅश केल्यानंतर ते मी सगळं दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करते. त्यानंतर आता कुकरमध्येच आपण पावभाजी करूयात. त्यासाठी अगदी 2-3 टेबलस्पून तेल कुकरमध्ये घालायचं आणि मग 2 टेबलस्पून बटर घालायचं आहे. ते व्यवस्थित मेल्ट झालं की यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा जास्त लाल रंगावर परतायचा नाही आहे, मस्त असा सोनेरी रंगावर कांदा झाला ना की मग यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर सुरुवातीला लाल तिखट चवीनुसार तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. मी इथे 2 टीस्पून लाल तिखट आणि 4 ते 5 टीस्पून इथे आपल्याला पावभाजी मसाला घालायचा आहे. तो देखील तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करू शकता. इथे मी सुहानाचा पावभाजी मसाला वापरलेला आहे. सगळं काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जर तुम्हाला वाटत असेल की तेल किंवा बटर कमी पडलं आहे तर तुम्ही घालू शकता. मी घातलेलं नाही आहे कारण मला ओके वाटतंय. त्यानंतर आलं लसूणची जी पेस्ट आपण तयार केली ती घालायची, व्यवस्थित ती मसाल्याबरोबर परतून घ्यायची आणि आता यामध्ये मॅश केलेल्या भाज्या घालायच्यात. त्याचबरोबर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला जशी पावभाजी आवडते ना, घट्ट हलकीशी पातळ, तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. इथे मी परत थोडंसं पाणी ॲड करत आहे. तर आता पाणी घातलंय, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ वगैरे घालायचं आहे. आपण भाज्या शिजवताना देखील मीठ घातलं होतं, ते लक्षात ठेवून मीठ घालायचं आहे. त्यानंतर लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे थोडासा आणि आता मोठ्या आचेवर चांगली खळखळ उकळी याला काढून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं नाही तर ते फटफट असं उडतं आणि सगळं गॅस आणि आजूबाजूचा किचन ओटा खराब होतो. तर बघू शकता मस्त उकळी आलेली आहे. आता उकळीमध्ये परत 1 चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करून 5 ते 6 मिनिटं ही पावभाजी अगदी मंद आचेवर शिजू द्यायची. म्हणजे छान असा कट येतो पावभाजीला. त्याचबरोबर सगळ्या भाज्या आणि मसाले मस्त एकजीव होऊन अप्रतिम चव लागते पावभाजीला. सगळ्यात शेवटी मस्त बारीक चिरलेला कोथिंबीर आणि परत बटर घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घालू शकता. आणि बघू शकता मस्त तर्रीदार आपली पावभाजी इथे तयार झालेली आहे आणि बघू शकता मस्त दाटसर झालेली आहे. तुम्हाला यापेक्षाही दाट बनवायची असेल तशी तुम्ही बनवू शकता. तर मस्त गरमागरम वाफळती पावभाजी, त्याबरोबर मस्त बटरमध्ये भाजलेला पाव पण पाहिजे ना. तर तवा गरम करून घ्यायचा आहे, तव्याला आधी बटर लावायचं आहे, त्यावर कापलेले पाव ठेवायचे आहेत. पावाला दोन्ही बाजूने बटर लावून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची म्हणजे दिसायला अजून सुंदर दिसतात ना. अशा पद्धतीने पाव भाजून घ्यायचे आहेत.
आणि गरमागरम पाव मस्त अप्रतिम पावभाजी बरोबर सर्व करायचे. तर पावभाजीची रेसिपी करताना महत्त्वाचं म्हणजे टोमॅटो आणि बटाट्याचं प्रमाण जास्त घ्यायचं इतर भाज्यांपेक्षा. त्याचबरोबर इथे तुम्ही काश्मीरी मिरची पावडर किंवा काश्मीरी बेडगी मिरची वापरा, ज्यामुळे भाजीला रंग मस्त येतो. त्याचबरोबर बटरचा वापर थोडा जास्त करायचा, म्हणजे बटर पावभाजी खाल्ल्यासारखं वाटलं पाहिजे की नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही पावभाजी एकदा नक्की करून पहा आणि चवीला तर अप्रतिम होतेच आणि ज्याला कुणाला तुम्ही खायला दिली ना तर तुमचं कौतुकच होईल, अशा पद्धतीची तयार होते. चला तर मग कशी वाटली तुम्हाला आपली ही साधी सोपी पावभाजीची रेसिपी हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल तर नक्की करून पहा. आणि जर तुम्हाला पाव खाण्याची इच्छा नसेल तर अतिशय सोपी पद्धत, साधं आपलं गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये ओवा, बटर, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून पीठ मळून घ्यायचं आणि मस्त बटर लावून पराठे बनवायचे आणि त्याबरोबर ही भाजी एकच नंबर बेत तयार होतो. नक्की करून पहा आणि आवडल्यास आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.